पासून बांध्यापर्यंत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदयला आता घेऊन आला अद्भुत व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून या ठिकाणी स्वागत मित्रांनो सर्वांनी थमनेल पाहितला आणि सर्वांनी टायटल वाचलं सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की जुलै महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव सध्याचा हा जो सर्वात महत्वाचा सवाल आहे की ती जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्ती जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजार भाव जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तर तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहावा व्हिडिओ जिथपर्यंत पाहत आहात तिथं जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आपण लाईक करता शे शेअर करतात पण मला माहित नाही हे सबस्क्राईब करणं आपल्या चॅनल का विसरते म्हणून सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत तर मित्रांनो सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाग मोलाचा सवाल की जुलै महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजार हो। जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तर तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कशी आहे कांद्याची दर पातळी देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला किती प्रमाणात असू शकतो चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा स्टॉक आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी जाणून घ्यावी लागेल की जुलै महिन्यात अशा कोणकोणत्या घडामोडी घडू शकतात की ज्याचा परिणाम जुलै महिन्यात कांद्याच्या दरावरती मोठ्या प्रमाणात होऊ शकतो चला तर मग या सर्व प्रश्नांची उत्तर घेत घेत आपण जुलै महिन्याच्या अखेरीपर्यंत कांद्याचा बाजार भाव कुठपर्यंत जाऊ शकतो या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा विचार केला तर जवळपास सोळाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे यंदाच्या वर्षी देशामध्ये चांगल्या गुणवत्तेचा कांदा हा कमी असण्याची शक्यता आहे यामुळे कांद्याचा शिल्लक साठा सुद्धा अत्यल्प असू शकतो दुसरीकडे आपण जर बघितलं तर इराण इस्रायल युद्धामुळे तेलाचे बाजारभाव भडकले आहेत हे आणखीन वाढू शकतात यामुळे वाहतुकीचा खर्च वाढू शकतो आणि आपोआप याच्यामुळे बाजारभावसुद्धा तेजी पकडताना दिसू शकतात त्याच्यानंतर जर आपण या ठिकाणी विचार केला की हे एक कारण आहे शिवाय भारताची सर्वात जास्त निर्यात ही बांगलादेशला होते एकूण निर्यातीच्या तेहतीस टक्के भारत हा बांगलादेशला करत असतो आणि बांगलादेश हा जुलै महिन्यापासून कांदा खरेदी सुरू करण्याच्या तयारी दिसत आहे जर असा विचार केला तर ओव्हरऑल जुलै महिना हा तेजीसाठी अनुकूल मानला जाऊ शकतो अशा परिस्थितीमध्ये जो सध्याचा बाजारभाव हो, सोळाशे ते दोन हजार रुपये क्विंटलच्या दरम्यान आहे जर जुलै महिन्याच्या अखेरीपर्यंत कांद्याचा बाजारभाव हो, अलगत तीन हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत अशा परिस्थितीत कांदा विक्रीचा निर्णय घेणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्ताकार बांधवांना एकच सल्ला आहे की भविष्य अत्यंत उज्ज्वल असल्यामुळे घाई गडबडीत कांदा विक्री करू नका अन्यथा आपण त्या ठिकाणी पश्चातापात पडू शकाल तर ही होती कांद्याच्या बाजारभावाबाबतीत आपल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाची उत्तरावळी की ज्याच्यात आपण बघितलं की जुलैच्या एंडपर्यंत कांदा बाजारभाव तीन हजाराला अलगत क्रॉस करू शकतात अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा निर्णय कधी आणि कसा घ्यावा हो याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचे दर कसे राहतील हे सुद्धा आपल्याला माझी शेतीच्या नवनवी व्हिडिओच्या माध्यमातून बघाव्यास मिळत राहील व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कांदा उत्पादक कास्ताकार बांधवपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करा नोटिफिकेशन बेल ऑल करा प्रतिकृ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सदर मित्रांनो अशाच एक कांदा आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल माझी शेती सातत्याने मिळत तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक असता करू चावडीत उदे मी उद्याला मनापासून मानतो खूप खूप आभार